नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. लहुजी शक्ती सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने नवनियुक्त खासदार माननीय श्री अनुपजी संजय भाऊ धोत्रे यांच्या विजयाचा जल्लोष. अकोला दिनांक पाच मे महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्रभर सर्व कार्यकर्ता जोमाने निवडणूक प्रचाराच्या कामांमध्ये लागले. त्या अनुषंगाने अकोला लोकसभामध्ये महायुतीचे उमेदवार श्री अनुपजी संजय भाऊ धोत्रे प्रचंड बहुमताने विजय झाले. त्यांचे स्वागत करण्याकरिता महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव वामनराव भिसे, अकोला जिल्हा अध्यक्ष प्रकाश दांडगे, अकोला जिल्हा युवा अध्यक्ष राजकुमार ससाने, अकोला महानगर युवक अध्यक्ष पिंटू अंजनकार, अकोला जिल्हा प्रसिद्धी प्रमुख Gangadhar सावळे, अकोला महानगरपाध्यक्ष गजानन गवई, अकोला तालुका उपाध्यक्ष आनंद मानकर, अकोला जिल्हा उपाध्यक्ष सदानंद बांगर, रवींद्र बांगर व शहरातील कार्यकर्ते संतोष गवई, गजानन वारके, सुरेश अंभुरे, अनिकेत गवई, सनी गवई, उमेश बांगर, विष्णू मालोकार, अलोक इंगळे, शिवा वगैरे, शिवा जोगदंड, संदीप बरधडे, अमर बांगर, बजरंग बोदडे, गजानन वाळसे यांनी नवनियुक्त खासदार श्री अनुपजी धोत्रे साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.